एकदम आपला महाराष्ट्रीयन लुक देणारा असा हा पीस आहे.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे आले त्यांना 200ला देतो.
त्यांना 200 रुपये फक्त. ओके, तुम्हाला इकडे यायचंय आणि लोकमत सखीचं नाव घ्यायचंय, लोकमत सखीचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यांना सांगायचं आम्ही हा व्हिडिओ बघून तुमच्याकडे आलेलो आहोत. तुम्हाला 250चा टॉप 200ला मिळणार आहे, हे लक्षात ठेवा, हे नक्की करा तुम्ही.
350 टॉप.
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे आणि आज मी केळकर रोडला आलेली आहे, दादर वेस्टच्या या केळकर रोडवर चालत असताना मला एक छान असं कुर्तीचं दुकान दिसलेलं आहे आणि तिथे फक्त 200 रुपयात kurti मिळतात आणि त्याही खूप सुंदर अशा कुर्तीज त्यांच्याकडे आहेत. म्हटलं तुम्हाला हे सगळं कलेक्शन दाखवायला हवं, म्हणून तुम्हाला आज मी हेच सगळं एक कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहे. पण यासाठी तुम्हाला इकडे यायचं असेल तर कसं यायचं आहे का माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात की केळकर रोडला तुम्हाला यायचं आहे. हॉटेल विसावाच्या लेनमध्ये तुम्हाला सरळ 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 चालत यायचं आहे आणि तिथून चालत आलात ना की तुम्हाला एन अमरचंद सुपारीवाला असं शॉप मिळणार आहे. राईट हँड साईडला माझ्या हे शॉप आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला हा छोटासा स्टॉल आहे जिथे छान असे सुंदर कुर्तीज मिळतात 200 रुपयांपासून. सो आतमध्ये जाऊयात, तिकडे त्यांच्याकडे जाऊयात आणि बघूयात त्यांचं कलेक्शन. चला तर या स्टॉलमध्ये सादिक दादा आहेत आणि ते आपल्याला हे सगळं कलेक्शन दाखवणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये आणि खूप सुंदर असं कलेक्शन तुमच्याकडे आहे. छान छान 200 रुपयांपासून कलेक्शन तुमच्याकडे आहे. काय आहे तुमच्याकडे 200 रुपयांपासून मला दाखवाल?
200 रुपया माझ्याकडे बघा शॉर्ट पण आहे.
वाव, शॉर्ट कुर्तीज आहेत का?
शॉर्टमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटणार.
वाव,
वीनेकमध्ये पाहिजे, वीनेकमध्ये, याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. एका पॅटर्नमध्ये पाच प्युअर कॉटन आहे आणि कापड बेफिकर घेऊन घेऊन जावा.
आणि कॉटन, प्रॉपर प्युअर कॉटन आहे. हो,
कापड एकदम कॉटन आणि व्हरायटी, डिझाईन, कलर कोणाचा जाणार नाही.
कलर वगैरे नाही जाणार ना?
आणि 200 रुपयामध्ये तुम्हाला लॉंग पाहिजे, लॉंग पण देतो.
हो, आणि आतमधून असं ट्रान्सपरंट वगैरे पण नाहीये, म्हणजे एकदम मस्त आहे.
200 रुपयामध्ये लॉंग पण देतो.
200 ला हे लॉंग kurti पण आहे का तुमच्याकडे?
200 रुपये, 200.
वाव, खूप सुंदर आहे.
एक्सेलपर्यंत कुठले घ्या, 200 रुपये प्राईस.
मग किती सुंदर आहे 200 ला ही kurti, मस्त.
एक्सेलपर्यंत सर्व 200ला आहे. सर्व लॉंगमध्ये व्हरायटी येणार, त्या शॉर्टमध्ये असे वेगळे वेगळे व्हरायटी.
वाव, याची काय प्राइस आहे? ही शर्ट आहे, कॉलर कुर्तीज आहे.
200 रुपये. याच्यामध्ये पण शॉर्ट आहे, 200 रुपयाला आहे.
ही कितीला आहे? किती सुंदर आहे ही kurti.
200.
याला काय म्हणतात?
पैठणी पॅटर्न आहे.
पैठणी पॅटर्न.
याच्यामध्ये लॉंग पण आहे, हे पण 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला. वा,
फक्त सेममध्ये डबल एक्सेल घेतलं तर डबल एक्सेलची रेंज वेगळी आहे, 250 रुपये.
काय आहे डबल एक्सेलची रेंज? 250 रुपये. आणि कलर ऑप्शन काय आहे तुमच्याकडे?
त्याच्यामध्ये खूप खूप व्हरायटी आहे. तुम्हाला वेगवेगळे कलर, याच्यामध्ये 22 कलर येणार.
म्हणजे मला आता हा आवडला तर ह्याच्यामध्ये किती कलर ऑप्शन आहेत? 22 कलर तुम्हाला मिळणार आहेत.
असे 22 कलर येतात.
आणि साईज काय काय आहेत अवेलेबल?
याच्यामध्ये साईज माझ्याकडे 50पर्यंत साईज आहे, 50. हां, 50ची फक्त प्राईस वेगळी आहे, त्याची प्राईस वेगळी, डबल एक्सेलची प्राईस वेगळी.
50 पर्यंत. ओके,
बाकी एक्सेलपर्यंत कुठले घ्या, एनी वन 200.
200 ला.
याच्यामध्ये व्हरायटी येणार, डिझाईन येणार वेगवेगळे. हे बघा, याच्यामध्ये एवढे असे कलर आहेत.
वाव, आणि हा याची काय प्राइस आहे?
200 रुपये.
वाव, ही kurti बघा तुम्ही, फक्त 200 रुपयाला मिळते ही kurti फक्त. वा, हा, याची काय प्राइस आहे?
हे बघा, 200 रुपये मॅडम.
200 रुपये. ओके,
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी, एवढी व्हरायटी आहे, खूप व्हरायटी आहे.
क्या बात आहे.
₹200 का हे पण?
₹200.
आणि याचा कपडा तुम्ही बघा आणि कॉटन आहे प्युअर आणि तुमच्या अंगाला सुद्धा त्रास होणार नाही.
कॉटन, कॉटन.
सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, म्हणजे एवढं ऊन आहे ना बाहेर की 32 डिग्री पर्यंत सध्या ऊन सुरू आहे मुंबईमध्ये. आणि त्यात जर तुम्हाला कॉटनचे कपडे हवे असेल तर तुम्ही नक्की इथून घ्या कपडे, कारण इकडचा कपडा खरंच खूप छान स्मूथ कॉटन आहे.
अशामध्ये वीनेकमध्ये पाहिजे, वीनेकमध्ये पण आहे.
याचं काय आहे प्राइस?
₹200.
सगळे 200लाच आहेत.
एक्सेल पर्यंत कुठलेही घ्या, एम एक्सेल पर्यंत ₹200.
कोणताही कुर्ता घ्या 200 रुपयाला. आणि इथे तुम्हाला याचबरोबर गाऊन सुद्धा मिळतात, नाईट गाऊन इकडे.
गाऊन पाहिजे, गाऊन पण आहे. गाऊनमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
वाव, ह्याची काय प्राइस आहे? हे पण 200.
₹200.
तुम्ही फक्त डिझाईन बघा किती सुंदर आहे. वाव, हा किती सुंदर आहे.
खूप एकशे एक डिझाईन आहे, खूप पॅटर्न आहे.
ब्लॅक कलर आहे आणि हा अंगाला लावून तुम्हाला मी दाखवते किती छान असा आहे, म्हणजे कलर खूप सुंदर उठून दिसणार आहेत. वाव, कारण याची प्राइस मार्केटमध्ये बाहेर तुम्हाला ऑफकोर्स महाग मिळणार आहे, पण इथे तुम्हाला स्वस्त रेंजमध्ये मिळते.
आणि वर्षाच्या 12 महिने आले तर ₹200 राहणार.
₹200 का?
वर्षाच्या 12 फक्त.
किती वर्ष झाली तुमचा हा स्टॉल आहे?
कमीत कमी खूप वर्ष झाले, मला तर आता 7-7 वर्ष झाले, पण हे तर खूप वर्ष झाले.
हा, हा पण 200ला आहे.
₹200.
किती सुंदर kurti आहे ही, सिम्पल आहे पण 200ला आहे. किती छान आहे.
तुम्हाला व्हरायटी बघायला भरपूर भेटणार.
वाव, हा पण 200ला आहे. मला खूप आवडलं यांच्याकडचं कलेक्शन. आणि आपण हा एक बघूया ब्लॅक मध्ये, हा एक दाखवा. अच्छा, हे शॉर्ट कुर्तीज आहेत.
शॉर्टमध्ये पण अवेलेबल आहे, लॉंगमध्ये पण आहे.
ओके, हा पण किती सुंदर आहे. हा एक तुम्ही पॅटर्न बघा किती सुंदर आहे. वाव, आणि हा तुम्ही जीन्सवर घातला आणि ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली ना, संपला विषय, खूप सुंदर वाटेल. म्हणजे फोटो तर खूप कमालीचे सुंदर येतील. याचबरोबर आहे ना तुम्हाला इथे अजून भरपूर सारे ऑप्शन आहेत. हे शॉर्ट kurti सुद्धा आहेत. आता आपण हा कॉटन मध्ये शॉर्ट कुर्तीज बघूया, किती कम्फर्टेबल आहे. हे सगळे 200 रुपयाला तुम्हाला मिळतात. त्याच्याबरोबर मला इकडे हे दाखवताय का?
व्हरायटी खूप आहे. याच्यामध्ये डबल एक्सेल तुम्हाला पाहिजे तर डबल एक्सेल पण आहे.
हा डबल एक्सेल आहे का?
नाही, एक्सेलच आहे, एक्सेलच 200.
वाव,
डबल एक्सेलमध्ये घेतलं तर डबल एक्सेल आहे, तरी 250 रुपयाला येणार आहे.
हे डबल एक्सेल आहे का?
कापड बघा हात लावून, प्युअर कॉटन फॅब्रिक.
खूप आणि किती मजबूत जाड कापड आपण बघू शकतो. एकदम असं अजिबात ट्रान्सपरंट नाहीये आणि फील पण चांगलं होतं कपडा हातात घेतल्यावर.
त्याच्यामध्ये व्हरायटी, डिझाईन, सर्वांमध्ये पॅटर्न, वेगवेगळे कलर,
वाव, सुंदर आहे.
सर्व पॅटर्नमध्ये खूप व्हरायटी भेटणार. सर्व व्हरायटी. असे वर्कमध्ये पाहिजे तर असे वर्कमध्ये येणार 250.
हा पण 200लाच आहे ना?
डबल एक्सेलचे कुठले 250, बाकी छोटी साईज ₹200.
अच्छा, डबल एक्सेल.
ट्रिपल एक्सेलमध्ये पाहिजे, ट्रिपल एक्सेलमध्ये हे ट्रिपल एक्सेल साईज आहे, ते 300 रुपयाला ट्रिपल एक्सेल.
हा हा ते पण दाखवाल एक तो पॅटर्न. वाव,
तो आम्ही दुकानावरती 350ला विकतो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ₹300.
हा जर तुम्ही लोकमत सखीचं नाव घेऊन इथे हा स्टॉलला व्हिजिट केलं तर तुम्हाला 50 रुपयांचं डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे 350ची गोष्ट 300 आणि 200ची 150ला,
का 200, 250ची 200, 200ची 200ला,
250ची 200ला, 200ची 200ला. 200वर तुम्हाला ऑफर मिळणार नाही कारण की ऑलरेडी खूप कमी प्राइस मध्ये आहे. तो एक दाखवा मला पीस आणि हा पण एक दाखवा.
₹200 एकदम रिझनेबल.
वा, त्यातला ग्रीन दाखवा ना. वाव, किती सुंदर पीस आहे हा रेड कलरचा. त्यातला ग्रीन दाखव. वाव, आता हा पीस बघा तुम्ही, एकदम आपला महाराष्ट्रीयन लुक देणारा असा हा पीस आहे. वा, किती सुंदर आहे ना. म्हणजे खण म्हणतात का, खणा, खणाचा टॉप आहे हा.
खणाचा टॉप आहे, कोण चोळीचा टॉप बोलतो ते. अगोदर बायका याचे साड्या घालायचे.
हो, याची काय प्राइस आहे?
हे 250 रुपयाला डबल एक्स.
हा 200ला नाही,
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे आले त्यांना 200ला देणार.
त्यांना 200 रुपये फक्त. ओके, तुम्हाला इकडे यायचंय आणि लोकमत सखीचं नाव घ्यायचंय, लोकमत सखीचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यांना सांगायचं आम्ही हा व्हिडिओ बघून तुमच्याकडे आलेलो आहोत. तुम्हाला 250चा टॉप 200ला मिळणार आहे, हे लक्षात ठेवा, हे नक्की करा तुम्ही.
350 टॉप कॉलर नेकमध्ये येणार, सिम्पलमध्ये 200 रुपये.
कॉलर नेक, ओके, सिम्पल. ह्याची काय प्राइस आहे? 200 रुपये. सो तुम्हाला 200 रुपयात तुम्हाला हा प्राइस मिळणार आहे.
असे डिझाईनमध्ये पाहिजे, खूप डिझाईनमध्ये व्हरायटी तुम्हाला सगळ्यांमध्ये भरपूर.
हा पण 200.
200 रुपये.
वाव, अजून काय वेगळं तुमच्याकडे?
शॉर्टमध्ये येणार व्हरायटी तुम्हाला भरपूर, खूप व्हरायटी.
हे आणि तुमच्याकडे गाऊन सुद्धा आहेत ना, नाईट गाऊन?
गाऊनसुद्धा पण आहे त्याच्यामध्ये.
जरा 2-3 नाईट गाऊनच्या सुद्धा व्हरायटी दाखवा ना. हा, याची काय प्राइस आहे?
हे गाऊन येणार 300 रुपयाला येणार, प्युअर कॉटनमध्ये.
300 रुपये. हा 250ला मिळणार, <laughs> 50 रुपीजचा डिस्काउंट.
हो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला 50 रुपये डिस्काउंट.
त्याच्याबरोबर तुम्हाला अजून सुद्धा इकडे गाऊन मध्ये व्हरायटी, तो दाखवा एक.
गाऊनमध्ये तुम्हाला व्हरायटी येणार सेम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे पण आले त्यांना 50 रुपये डिस्काउंट गाऊनमध्ये.
हा कितीला मिळणार? 50चा डिस्काउंट मिळणार आहे. आणि हा आता कितीला आहे?
हे आता 350 रुपयाला आहे, 300 रुपयाला मिळणार.
300ला मिळणार. सो ओके, सो तुम्हाला 300ला मिळणार आहे. असं आपण कुर्तीचं भरपूर सारी व्हरायटी यांच्याकडे आहे. त्याचबरोबर नाईट गाऊनची सुद्धा व्हरायटी यांच्याकडे आहे. तर या दुकानात तुम्हाला सगळं सुंदर सुंदर कलेक्शन कुर्तीचं मिळणार आहे. आणि जर तुम्ही लोकमत सखीचा व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला 50 रुपयांचा डिस्काउंट मिळणार आहे. सो नक्की या आणि आमचा व्हिडिओही नक्की दाखवा त्यांना आणि हा डिस्काउंटचा लाभ सुद्धा तुम्ही घ्या. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.